जय श्रीराम. सर्व रामभक्तांना खूप आनंदाची बातमी. आस्था भावार्थ रामायण ग्रुपच्या वतीनं गहिनीनाथगड देवकरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी सर्व रामभक्त एकत्र यावेत, सर्वांचे हितगुज व्हावं, रामनामाचा प्रचार व प्रसार वाढवण्यासाठी काय करावं यासाठी आपण दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रामानाचार्य वैजनाथजी गुट्टे, योगीनाथ बदनेसर, सिद्धेश्वर शिरसाट, प्रशांत यादव, Shri Hari Lavand, प्रसाद यादव, गुलाबराव खोबरे, गोकुळ बिराजदार व बालाजी वडसकर यांच्यासह सर्व रामभक्ताच्या वतीनं आपण शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दसरा, या दसऱ्याचंच औचित्य साधून भव्य असा रामभक्ताचा मेळावा. आज आपण अनेक राजकीय पुढाऱ्यांचे या ठिकाणी मेळावे पाहतो, अनेक संघटनेचे मेळावे पाहतो, पण आपला हा मेळावा गेल्या पाच वर्षापासून महाराष्ट्रातील प्रत्येक रामभक्त एकत्रित यावेत, रामनामाची कथा, रामनामाचा प्रसार अगदी तळावाड्या वस्त्यापर्यंत पोहोचावा हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. जे काय या ठिकाणी एकनाथ लिखित भावार्थ रामायण, रामविजय ग्रंथ असेल, हरिविजय ग्रंथ असेल, भक्तिविजय ग्रंथ असेल, अन्य कोणतेही ग्रंथ असतील, प्रत्येक गावामध्ये कथा चालावी हा उद्देश या ठिकाणी आस्था भावार्थ रामायण या ग्रुपचा आहे. हे औचित्य साधून सर्वांनी अगदी तन्मनतेनं या ठिकाणी देवकरा येथे उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या सर्व रामभक्तासाठी दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी आपण सर्व रामभक्त एकत्र जमल्यानंतर लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण शक्ती मुक्ती महोत्सवाचे जे काही सात अध्याय आहेत, अकराशे पस्तीस ओव्या आहेत, याचं वाचन व निरूपण रात्रभर होईल आणि सकाळी लक्ष्मण उठल्यानंतर महाआरती होईल, प्रसादाचं वाटप होईल. मग दसऱ्याचं औचित्य साधून सर्व रामभक्ताच्या उपस्थितीमध्ये रावण दहनाचा कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर जे परिसरातून आलेले जे काय रामभक्त आहेत त्यांची मनोगत या ठिकाणी होतील. मग रामकथेचा प्रसार आणि प्रचार वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हा संवाद हितगुज आपल्याला सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी साधता येईल. त्यानंतर सर्व रामभक्ताचा सन्मान या त्या ठिकाणी केला जाईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. पुनश्च एकदा बार आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो, आपण सर्व रामभक्तांनी देवकरा, गहिनीनाथगड देवकरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी दसरा मेळाव्याचं औचित्य साधून आपण सर्वांनी उपस्थित राहावं. लक्ष्मण शक्तीचा या ठिकाणी आपण सेवा करावी, लाभ घ्यावा, कथाश्रवणाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्व रामभक्त जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहतील, नवे राहावं ही अपेक्षा या ठिकाणी आपणासमोर व्यक्त करतो व सर्व रामभक्तांनी अकरा ऑक्टोबर रोजी अहमदपूर तालुक्यातील देवकरा येथे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तिथं सर्वांनी उपस्थित राहावं ही आपल्याला सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो. जय श्रीराम, जय श्रीराम. कट.